नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त.
कुठं उभारली गेली असेल तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि या मंडणगड गावामध्ये उभारलेली आहे. आणि म्हणून मला शिंदे साहेबांना आणि देवेंद्रजींना एक मनापासूनची विनंती करायची आहे. अजून एक या सगळ्या न्यायव्यवस्थेची रत्नागिरी जिल्ह्याची एक मागणी आहे आणि ती मागणी अशी आहे की खेडला जे आपलं सेशन कोर्ट आहे त्याच्यामध्ये देखील अनेक केसेस या लोकांच्या असतात आणि तिथं देखील नवीन न्यायालय बांधावं अशा पद्धतीची काल विनोद जाधव साहेबांशी चर्चा करत असताना मला इथल्या न्यायव्यवस्थेची मागणी कळली आणि त्यांनी जागा देखील शोधून काढलेली आहे. कृषी विभागाची 35 एकर जागा ही खेड तालुक्यामध्ये आहे. त्यातली 10 एकर जागा जर खेडच्या न्यायालयाला आपण दिले आणि निधी जर मंजूर केला तर रत्नागिरीवासियांना आवश्यक असलेलं खेडचं न्यायालय देखील अशाच पद्धतीनं उभं राहील. ही एक मागणी माझी आपली पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना आहे. खेडच्या पुढे गेल्यानंतर चिपळूण लागतं. चिपळूणचा देखील माझ्या माहितीप्रमाणे कापसाळचा प्रस्ताव हा जिल्हा न्यायालयानं शासनाकडे पाठवलेला आहे. त्याला देखील मुख्यमंत्री महोदय आपण निधी उपलब्ध करून द्यावा ही देखील एक कळकळीची आपल्याला विनंती करतो. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची मागणी जी फक्त जिल्हावासियांची नाही तर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारा प्रत्येक नागरिक बंधू भगिनीची आहे, ती म्हणजे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना आंबवडे गावाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा एक आराखडा तयार झालेला आहे. तर ते देखील स्मारक आपल्या देशाचं प्रतीक म्हणून, आपल्या देशाची अस्मिता म्हणून या जिल्ह्यामध्ये उभं करणं आवश्यक आहे. आणि मला खात्री आहे की या व्यासपीठावर पालकमंत्र्यांना केलेली मागणी ही पूर्ण होईल याची पूर्ण खात्री असल्यामुळं अगदी जबाबदारीने ह्या तीन मागण्या मी या व्यासपीठावर केल्या आहेत.
दिली. त्यामुळे उदय सामंतजी, आपण काळजी करू नका. चिपळूणचं जी मागणी आपण न्यायालयीन इमारतीची केली आहे ती तात्काळ आम्ही मंजूर करू. तुम्ही बिलकुल चिंता करू नका, लगेच त्यालाही मान्यता ही दिली जाईल. आणि अर्थातच अंबळवेच्या संदर्भातही आपला आराखडा तयार झाला आहे, त्याला वेग देण्याचं काम हे येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे करू. हे न्यायालय याकरता महत्त्वाचं आहे की आज आपण विचार केला तर इथनं रत्नागिरी जवळपास 150 किलोमीटर आहे. जवळपास 4-4.5 लाख लोकांना हे न्यायालय मध्यवर्ती पडणार आहे. त्याच्यामुळे लोकांचा जो काही प्रवास आहे तो प्रवास हा मोठ्या प्रमाणात वाचणार आहे, लोकांचे पैसे त्याच्यामध्ये वाचणार आहे, त्याची गती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की केवळ एक इमारत किंवा एक न्यायालय नाही तर लोकांकरता न्यायदानाची व्यवस्था, एक गतिशील व्यवस्था या निमित्ताने तयार झालेली आहे. आणि अर्थातच त्याचं 100% क्रेडिट हे माननीय गवई साहेबांना आहे. त्यांनी
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.